नमस्कार, मी क्रांती, तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आजचं मी तुम्हाला छोटासा स्वयंपाक दाखवणार आहे. तर ते तुम्ही सुद्धा करता का, म्हणजे किंवा लहानपणी तुमची आई वगैरे करायची का, ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला आपण पुढे कंटिन्यू करूया. ते म्हणजे सणाच्या दिवशी आपण जी येळवण्याची आमटी किंवा कटाची आमटी करतो ती दुसऱ्या दिवशी शिल्लक राहते किंवा सकाळी सण केला तर संध्याकाळी शिल्लक असते. तर त्याचं तुम्ही काय करता ते मला सांगा. आमच्या इकडे आम्ही त्याच्यामध्ये शेंगुळ्या बनवून टाकायचो. तर त्या शेंगुळ्या ज्वारीच्या पिठाच्या पण बनवल्या जातात कुठे कुठे, तर कुठे गव्हाच्या पिठाच्या सुद्धा बनवतात. तर मी गव्हाच्या पिठाचे बनवते, तर तेच मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे की कसं बनवते ते. कटाची आमटी तर तुम्हाला सगळ्यांना येतच असेल, नसेल येत तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुम्हाला त्याचासुद्धा व्हिडिओ करून आपल्या चॅनलवरती टाकेन. तर आता आपण शेंगुळ्या बनवूया. तर आज माझं रुटीन थोडंसं उलटं झालेलं आहे, कारण उठायला उशीर झाला आहे खूप. त्यामुळं मग अहोंना उठल्या उठल्या टिफिन करून दिला, त्यांच्यापुरत्या चपात्या काही केल्या आणि त्यांना काही शेंगुळ्या दिल्या नाहीत किंवा नाश्ता त्यांना शेंगुळ्याचा करता आला नाही, कारण लेट झालेलं त्यांना पण आणि मला पण उठायला उशीर झालेला. त्यामुळं त्यांना पटकन चपाती भाजी करून दिली आणि आता आम्ही बनवतोय वेदसाठी आणि माझ्यासाठी शेंगुळ्या. तर आपण बघूया शेंगुळ्या कशा बनतात. आमटी तर एकदम अप्रतिम झालेली, अहोंना पण खूप आवडलेली. तर आता त्यातलीच आमटी थोडीशी शिल्लक आहे आणि काल दिवसभर भात आमटी हे खाल्ले, तर आता काहीतरी वेगळं म्हणून शेंगुळ्या बनवणार आहे. तर चला आपण बनवायला स्टार्ट करूया. तर इथे येळवण्याची आमटी, आमच्या इकडे येळवण्याची आमटी म्हणतात मराठवाड्यात. तर येळवण्याची आमटी शिल्लक राहिलेली आहे थोडीशी, त्याच्या आता मी थोडीशी गरम करून घेते. गरम करायला ठेवायचं आणि मग शिंगोळ्या करायला घ्यायच्या. तर आत्ता खूप कमी वाटत असेल आमटी तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकल्यानंतर थोडंसं तिखट मीठ ॲड करू शकता. म्हणजे जेवढ्या शिंगोळ्या पातळ होतील तेवढं अजून छान लागतील आणि ते पीठ शिजायला पण पाहिजे शिंगोळ्या, त्यामुळं मग थोडंसं लागेल अजून. तर मग मी थोडं पाणी टाकते नंतर, तुम्हीसुद्धा ॲड करू शकता. तर इथे माझं पीठसुद्धा आहे शिल्लक रात्रीचं, तर तेच फ्रीजमध्ये ठेवलेलं. आता ते मळून घेतलं थोडं, कारण खूप असं सैलसर होतं पातळ, त्यामुळं थोडंसं पिठात मिक्स केलं आणि शिंगोळ्या करायला घेतल्या.
तर इथे मला एक मुद्दा मांडायचा आहे की तो म्हणजे कसं, मला काल, काल नाही, खूप दिवस झालं मला पुरणपोळी खायची इच्छा होती आणि तुपातली अशी छान टम्म फुगलेली, तूप लावलेलं मस्त असं पुरणपोळी खायची खूप इच्छा होत होती. पण कुठे खाणार आणि आपण स्वतः करून खायची म्हटलं तर मग त्यात मजा नाही. तर आपण केली तर आपल्याला खायला इच्छा होत नाही. कोणता पण स्वयंपाक असू देत, आपण म्हणजे तो नाकात वास बसला जातो असं म्हणतात, ते काय उगीचच नाही. कारण आता मी खायची मला खूप इच्छा होती, तर काल मी 8 तासाने पूर्ण स्वयंपाक केला पुरणपोळीचा, पण फक्त दिवसभरात एक पुरणपोळी खाल्ली, कारण मला मीच केल्यामुळं मला खायची इच्छाच नाही, म्हणजे राहिलीच नाही. पण खायची होती म्हणून एक तशीच जबरदस्तीनं खाल्ली. जर तीच दुसऱ्याने दिली असती तर कमीत कमी दोन तर खाल्ल्याच असत्या आणि त्यात आवडीनं आणि आनंद वेगळा वाटला असता त्याच्यात. पण इथे कसं शहरात राहण्याचा हाच तोटा आहे. आता याच ठिकाणी आम्ही जरी गावाकडे असतो तर तिथे माझं माहेर तर आहेच बरं का, बाजूलाच आहे, पण तिथे कुठे कोणत्याही गावामध्ये आपल्याला शेजारीसुद्धा आपल्याला खायच्या वस्तू, नवीन काय पदार्थ बनवला असेल किंवा आता फॉर एक्झाम्पल मी प्रेग्नेंट आहे आणि मला काय खायची इच्छा झाली असेल तर ते शेजारीसुद्धा बनवून देतात. असं गावाकडचं वातावरण असतंय, गावाकडची लोकं असतात, एवढी माणुसकीची आणि आपुलकीची लोकं असतात गावाकडची. आणि लहानपण गावात गेल्यामुळे आम्हाला शहरी भागात राहायला खरं तर खूप जड जाते माहिती आहे का, कारण इथे आपलं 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 सगळं रुटीन ठरलेलं असते आणि त्यामध्ये काय मजा नाही, कारण रोजचा दिवस सारखाच असं शहरातलं रुटीन आणि लाईफ आहे. त्यामुळं पण आत्ता बघूया पुढे काय आमचं ठरते, कसं कसं होतं आहे ते. तर इथे आता सध्या तरी शिंगोळ्या बनवून घेते. तर तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला कुठे शहरात राहायला आवडतं की खेडेगावात, ते मला कमेंट करून कळवा, कारण मला तर गावाकडेच राहायला खूप आवडतं आहे. तर आत्ता वेद आला आहे माझ्या मदतीला आणि वेद इथे येऊन बसला आहे, त्यामुळे मी त्याच्याशी बोलत बोलत माझ्या शेंगोळ्याचं काम पूर्ण करते. आणि अजून एक म्हणजे सांगायचं म्हणजे आता घरामध्ये फॅमिली पण आपली मोठी असेल ना तरीसुद्धा आपल्याला फायदा खूप होतो, कारण आपल्या अडीअडचणीला किंवा आपलं काही दुखत असेल किंवा अशा गोष्टी आपण फॅमिलीसोबत शेअर तर करू शकतोच, पण आपल्याला त्यांची मदतसुद्धा होत असते. त्यामुळं कधीही फॅमिली आपली थोडीशी मोठी पाहिजे आणि त्यातली लोकंसुद्धा <laughs> चांगली पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण काही ताई कमेंट करतील तुम्ही एकट्या राहताय म्हणून तसं म्हणताय की फॅमिली मोठी पाहिजे.
काय बनवलंय बघू?
मी करू?
अय्यो, पिलू पिठात मिक्स करायचं असतंय हे. बघ, आता हाताला चिटकलं पूर्ण. असं पिठात घ्यायचं, हे बघ. आता आता हातावर घ्यायचं असं, बघ असं. हे बघ, आता असं कर. ओके. छोटं थोडं पीठ पीठ घ्यायचं बाळा, थोडं पीठ घ्यायचं. बघू, मी मी देते तुला थोडं. हां हो, थोडं घे.
दोन देतो.
धर.
मी
स्टिकर नाही, ते पीठ आहे. काय आहे? पीठ.
तेव्हा काय म्हणते इंग्रजी काय म्हणते तेव्हा?
इंग्रजीत होय?
हा.
Wheat flour.
दे.
काय म्हणायचं?
काय म्हणते?
वीट. वीट फ्लोअर, गव्हाचं पीठ.
पप्पी तू घेऊ नाही माझी माझी.
हं?
माझी
काय? थोडं थोडं घ्यायचं. हां, ओके. मी पण थोडं थोडं घेते, तू पण.
मी दोन देऊ?
हो.
दे.
तेवढं थोडं थोडं, अजून थोडं जास्त घे.
देऊ अजून?
हो.
दोन देऊ.
थांब. Thank you.
येते.
Thank you बाळा. दे आता, बस. तुझा आता टीव्ही बघत बस.
नाही, मला बनवायचे.
न बनवायचं झालं मम्मीचं, बास केलं मम्मीने.
भोग माझे मला पिते पिते दोन करते.
बघू माझ्याकडे सरक. बस, मम्मीचं झालं बनवायचं.
हात धुवू.
हां हात थांब, मी तुला हात तिथं सगळं पाणी खराब करशील तू. मी पाणी देते तुला.
ती बघू.
हां, ती बघ.
मी खाऊ.
ती खा.
माझी खात.
थांब, हात धुवायला पाणी देते मी तुला, एकच मिनिट.
नाही, धुवू नको.
आता इथे सगळ्या शिंगोळ्या बनवून झाल्यात आणि त्यामध्ये पाणी, तिखट, मीठ ॲडसुद्धा केलं आहे मी. आणि एवढ्या शिंगोळ्या आता छान शिजवून घेते आणि याचा जेवण, नाश्ता काही करू शकता तुम्ही. तर असं आमचं छोटंसं रुटीन होतं सकाळचं आणि असंच आमचं वेदचं आणि माझं मिळून चाललेलं काम असते दररोज. तो मी काही पण करायले तरी मला मदत करायला येतो. त्याला जमेल तसं, म्हणजे काय माहिती त्याला, मी तुला हेल्प करू का, मी तुला मदत करू का, परत त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं, असं सारखं प्रश्न त्याला चालूच असतात त्याचं. आणि मग टीव्ही लावायला लावते आणि टीव्ही चालूच आणि माझ्याजवळ येऊन बसते आणि बंद करायची का म्हणलं तर नाही. हे असं आमच्या वेदचं रुटीन चाललेलं असतं. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया.
खूप मोठा पण बनवून उपयोग नाही, तिथपर्यंत व्ह्युअर्स बघायला जातच नाहीत. त्यामुळं आपण इथेच एंड करूया आणि पुन्हा उद्या भेटूया उद्याच्या छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.